तर पाहू शकता मित्रांनो, ही आपली टोकन केलेली सोयाबीन आहे. तर सोयाबीनमध्ये आपल्याला कुठेच काही दिसत नाही. तुम्हाला पूर्णपणे मी सोयाबीन दाखवत आहे, पाहू शकता. हा बेड आहे, बेडवर आपण तूर लावलेली आहे. त्याच्यानंतर ही नाली आहे. हे बघा तुम्ही, इथं बेड आहे आणि हा तुरीचा बेड आहे. तर पूर्णपैकी पॅक सोयाबीन झालेली आहे. आपल्याला कुठेच जागा सोयाबीनमध्येही दिसत नाही. तरी तुम्हाला आपली टोकन केलेली बेडवरची सोयाबीन कशी काय वाटली कमेंट करून नक्की सांगा. सोयाबीन जर चांगली वाटली तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तसेच आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअरसुद्धा करा, म्हणजे त्यांनासुद्धा माहिती होऊन जाईल की टोकन केलेली बेडवरची सोयाबीन आणि तूर किती मस्त येते. तर तसं तर आपण या शेतामध्ये मागच्या वर्षी इथे हळद लावली होती. तर हळद लावलेली असल्यामुळे त्या शेतामध्ये आपण खतं वगैरे जास्त टाकलेले राहतात, त्यामुळे आपली सोयाबीन खूपच खास जमलेली आहे. बेड आणि खाली प्लेन पेरलेला सुद्धा ओळखू येत नाही. थोडीशी सुद्धा जागा आपल्याला दिसत नाही. तर खूपच मस्तपैकी सोयाबीन आपली जमलेली आहे टोकनवरती. तसेच शेवटी आपण या सोयाबीनला उतार कितीचा येणार हे सुद्धा पाहणार आहे. तर मी तुम्हाला टोकन केलेलं मस्त पद्धतशीर एकदा दाखवून देतो. तर हे बघा, 6 इंच अंतर, त्याच्यानंतर इकडे सुद्धा पाहू शकता 6 इंच अंतर. आणि तूर सुद्धा. तर आपल्याला टोकन करायला जास्तीत जास्त खर्च म्हणजे एकरी 12 ते 13 किलो बी लागतं आणि तुरीचं बी जास्तीत जास्त 1 ते 2 किलो, आपलं 2 ते 2.5 किलो. तर तेवढ्यामध्ये खूपच मस्तपैकी आपलं टोकन हे होऊन जातं. आपल्याला बियाचा सुद्धा फरक पडतो. आणि सध्या तर पाऊस सर्व म्हणजे पूर्ण चालूच आहे संधीकडे. तर शेतामध्ये पाणी साचल्यामुळे काय होते, सोयाबीन आणि तूर उभळून जाते आणि त्यामुळे मस्त पद्धतशीर येत नाही. तर बेड पाडल्याने काय होते की वरती बेडवर पाणी थांबत नाही आणि खाली जे काही पाणी साचतं वगैरे ते नाली थ्रू बाहेर चाललं जाते शेताच्या आणि आपली तूर वगैरे उभळत नाही. आणि सोयाबीन आणि तूर तर तुम्ही पाहू शकता किती मस्त आहे. तर आपल्याला कोणता बेड आहे आणि कोणती फट्टी आहे हे सुद्धा ओळखू येत नाही. इतकी खास मस्तपैकी तूर आणि सोयाबीन आपली जमलेली आहे. असं वाटते प्लेन खाली फिरलेली आहे. तर चला आपण भेटूया लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर या सोयाबीनला कितीचा उतार येणार हे सुद्धा आपण पाहणार आहे. तर ज्यावेळेस सोयाबीन काढणं चालू राहणार त्यावेळेस मी तुम्हाला या सोयाबीनला कितीचा उतार आला हे सुद्धा दाखवणार. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल.